चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की चौदा तारखेपासून आता राज्यातील या जिल्ह्यात सुरू होणार आहे जोरदार ते अति जोरदार पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही चौदा ऑगस्टपासून आता राज्यातील या भागात सुरू होणार आहे जोरदार ते अति जोरदार पाऊस. मग चौदा ऑगस्टपासून राज्यातील कोणकोणत्या भागात सुरू होणार आहे जोरदार ते अति जोरदार पाऊस? चौदा ऑगस्टपासून जो पाऊस या ठिकाणी सुरू होणार आहे यामागचं कारण काय आहे? हा पाऊस चौदा ऑगस्टपासून पुढे किती दिवस सुरू राहणार आहे? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तहानलेल्या मराठवाड्याला, पश्चिम विदर्भाला, पश्चिम महाराष्ट्राला आणि त्याचबरोबर मध्य महाराष्ट्राला दिलासा मिळणार आहे अथवा नाही. आणि याला जोडून अत्यंत महत्त्वाचा प्रश्न की आमच्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर चौदा ऑगस्टपासून जो जोरदार पाऊस बरसणार आहे तो आमच्याकडे बरसणार आहे अथवा नाही? जर आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांना या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं अनावधानानं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य शेतकरी मित्रांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीने आपल्या सर्वांसाठी मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ तर सातत्यानं बघावयास मिळतच राहतो, पण त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मिळत राहते या ठिकाणी प्रोत्साहन.
तर बघा मित्रांनो, सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की चौदा ऑगस्टपासून आता राज्यातील या जिल्ह्यात सुरू होणार आहे जोरदार ते अति जोरदार पाऊस. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की चौदा ऑगस्टपासून राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस हा या ठिकाणी सुरू होणार आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वातावरणामध्ये असा कोणता बदल घडून येतोय की ज्याच्यामुळे चौदा ऑगस्टपासून राज्यामध्ये पावसाचा जोर हा वाढताना दिसणार आहे आणि हा पाऊस चौदा ऑगस्टपासून पुढे किती दिवस सुरू राहणार आहे. चला तर मग या सर्व प्रश्नांची या ठिकाणी आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये फक्त पूर्व विदर्भ आणि त्याचबरोबर कोकणामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक दिसतोय. आपण जर इतर महाराष्ट्राचा विचार केला तर आणखीन पाऊस हा पोटभर झालेला नाही. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधव आतुरतेनं पावसाची वाट पाहत आहे. तर आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आता चिंता मिटले, कारण चौदा ऑगस्टपासून राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस सुरू होणार आहे. आपल्या सर्वांना प्रथम हे समजावून सांगतो की चौदा ऑगस्टपासून राज्यात पाऊस सुरू होण्यामागचं या ठिकाणी कारण काय. तर लक्षात घ्या मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाले, याच्यामुळे आपल्याला चौदा ऑगस्टपासून पाऊस वाढताना दिसणार. याच्या मागचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचं तीव्र क्षेत्र निर्माण झाले, याच्यामुळे ढगांचा ताफा हा दक्षिण महाराष्ट्रातून आणि पूर्व महाराष्ट्रातून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रवेश करणार आहे. याच्यामुळं आपल्याला तेरा ऑगस्टच्या संध्याकाळपासूनच पूर्व विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर विचारात घेतली तर चौदा ऑगस्टपासून कोणत्या जिल्ह्यात कशा पद्धतीनं प्रभाव पडणार आहे प्रथम आपणास सांगतो. चौदा ऑगस्टपासून राज्यातील ज्या जिल्ह्यात पाऊस सुरू होणार आहे त्या जिल्ह्यांची यादी खालीलप्रमाणे: चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, त्याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, साताऱ्याचा काही भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यातून आपल्याला चौदा ऑगस्टपासून पाऊस हा वाढताना दिसणार आहे. हा पाऊस पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहणार आहे. यानुसार आपण जर विचार केला तर चौदा ऑगस्टपेक्षा पंधरा ऑगस्टला महाराष्ट्रात पाऊस वाढणार आहे आणि पंधरा ऑगस्टपेक्षा सोळा ऑगस्टला. सोळा ऑगस्टपासून राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ व उत्तर महाराष्ट्र या सर्व ठिकाणी पाऊस हा वाढणार आहे.
दक्षिण महाराष्ट्रामधील जे जिल्हे आहेत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, त्याचबरोबर आपण जर बघितलं या ठिकाणी तर कोल्हापूर, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यासह भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात मात्र पंधरा ऑगस्टपासून अतिजोरदार पाऊस दिसू शकतो. त्यानंतर सोळा ऑगस्टपासून हळूहळू पाऊस हा उत्तरेकडे वाटचाल करणार आहे आणि त्याच्यानंतर सतरा ऑगस्टपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिजोरदार पाऊस कोकण, विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र या पाचही विभागात दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल की सतरा ऑगस्टला पुन्हा एकदा एक कमी दाबाचं आणखी क्षेत्र बंगालच्या उपसागरातून महाराष्ट्राकडे आगेकूच करणारे, म्हणून सतरा ऑगस्टला एका कमी दाबाच्या पट्ट्याचं क्षेत्राचं तीव्रता कमी जरी झाली तरी दुसरं कमी दाबाचं क्षेत्र तीव्रतेने येणार, म्हणून अठरा ऑगस्टपासून पुन्हा एकदा जोरदार पाऊस महाराष्ट्रात सुरू होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की दुसऱ्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस या पाच दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस हा या ठिकाणी सुरू राहणार आहे. म्हणजे चौदा ऑगस्टपासून बावीस ऑगस्टपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. बावीस ऑगस्ट नंतर पाऊस हा कमी होणार जरी असला तरी महिना संपता संपता आणखीन एखादा कमी दाबाचा पट्टा सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट नंतर बंगालच्या उपसागरात निर्माण होऊन महिन्याच्या अखेरीस सुद्धा पाऊस हा जोरदार एंट्री आपल्या पावन मायभूमीत करू शकतो असं जाणकारांचं इथं मत आहे. अशा परिस्थितीमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची शक्यता काही ठिकाणी आहे. त्यामुळे नदी नाल्यांना, ओढ्यांना अचानक पूर येऊ शकतो. म्हणून स्वतःचा जीव जोखमीत किंवा धोक्यात घालून अजिबात कामं करू नका. कामं आजची उद्या होतील, जीव गेलेला परत येणार नाही, एवढंच लक्षात ठेवा. ही संपूर्ण माहिती पावसाबद्दलची आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला आहे म्हणून व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपणास कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.